गोरेगाव मुंबईच्या पश्चिम उपनगरातील महत्त्वाचं रेल्वे स्थानक. येथे Indira Gandhi institute, NASSCO exhibition centre, Mahananda दूध डेअरी, आरे मिल कॉलनी आणि फिल्म सिटीसारखी महत्त्वाची ठिकाणे आहेत. गोरेगाव मुंबई उपनगराचा भाग होण्यापूर्वी येथेही गावांचे समूह होते. गोरेगावच्या पूर्व भागातील दिंडोशी, पहाडी, आरेगाव हे अत्यंत प्राचीन असून त्यांचा उल्लेख चौदाव्या शतकातील महाकावतीच्या बखरीत देखील आढळतो. मैकावतीच्या बखरीत मालाड महालातील दिंडोशी, पहाडी आणि आरेगावांचा सरकारात जमा केले जाणारे उत्पन्न आणि जमा करणाऱ्यांची नावे पुढीलप्रमाणे सापडतात. मुंबईच्या विस्तारात पहाडी आणि दिंडोशी गावांचं संपूर्णतः शहरीकरण झालं असलं तरी आरे गावात काही प्रमाणात गावपणाच्या खुणा शिल्लक आहेत, विशेषतः दूध वसाहतीतील आणि चित्रनगरीतील राखीव जंगलामुळे. मुंबईच्या आरे वसाहतीच्या जंगलाला लागून फिल्म सिटी आणि संजय राष्ट्रीय उद्यानाचं जंगल आहे, जे पुढे ठाण्याच्या घोडबंदर भागापर्यंत पसरलेलं आहे. या जंगलामध्ये निसर्गाशी निगडीत परंपरा जपत आदिवासी समाज आजही राहत आहे. मुंबईतील प्राचीन रहिवासी म्हणून आगरी, कोळी, भंडारी आणि सी के पी समाजाची ओळख असली तरी मुंबईच्या आदिवासी समाजाचा उल्लेख बऱ्याचदा दुर्लक्षित राहतो. मुंबईतील सी के पी आगरी कोळी लोकांच्या वस्त्यांना वाडे असे म्हणत, तर आदिवासींच्या वस्त्या म्हणजे पाडे. मुंबईमध्ये असलेले असंख्य पाडे एकेकाळी आदिवासींच्या वस्त्या होत्या. मुंबईच्या शहरीकरणाच्या प्रक्रियेत आदिवासींच्या वस्त्या लुप्त झाल्या आणि त्यांच्या अस्तित्वाची खुणा केवळ पाडे या नावाने ओळखल्या जाणाऱ्या वस्त्यांमध्ये उरल्या आहेत. हे मूळ रहिवासी आपल्या जमिनीवर परक्याप्रमाणे जगत आहेत. पंचवीस वर्षापासून येऊर ते गोरेगाव या परिसरातील आदिवासींच्या जमिनी राजकारणी आणि परप्रांतीयांनी हडपल्याच्या कथा ऐकत आलो आहे. यामागे अशिक्षितपणा, दारिद्र्य आणि दारूचे व्यसन हे मुख्य कारण आहेत, ज्यामुळे ह्या जमिनीवर इतर लोकांनी कब्जा केला आहे. गोरेगावच्या फिल्म सिटीला लागून असलेला हबाले नावाचा आदिवासी पाडा आपल्या पारंपरिक संस्कृतीला जपत आजही अस्तित्वात आहे. फिल्म सिटीमध्ये विविध चित्रपटांच्या दृश्यासाठी सतत बदलत असलेले सेट आणि सांस्कृतिक वैविध्य पाहायला मिळते. मात्र या चकचकत्या सौंदर्य दुनियेत वारली आदिवासी पाडे निसर्गाशी सुसंगत पारंपरिक जीवनशैली जपत आहेत. हबाले पाड्याला भेट देणे ही आमच्यासाठी एक आगळी वेगळी अनुभूती असते, विशेषतः पावसाळ्यात. या पाड्यात मुख्य आकर्षण म्हणजे ओढ्यावर तुटलेले छोटेखानी धरण, लोखंडी पूल, भात शेती आणि वाघोबा देवाचे मंदिर.
आदिवासींचं श्रद्धास्थान असलेलं वाघोबा देवाचं मंदिर वीस पंचवीस वर्षापूर्वी छोटेखानी होतं. आता त्यांना स्टाईल लावून सभोवताली कंपाऊंड केलं आहे. वाघोबा देवता हा वाघाच्या स्वरूपात पूजला जाणारा देव आहे. भारतातील अनेक स्थानिक आदिवासी जमातीमध्ये वाघाचं एक महत्त्वाचं स्थान आहे. त्यांचं वाघाशी एक सहअस्तित्वाचं नातं असतं, कारण वाघ आहे तर जंगल टिकणार आणि जंगल टिकणार तर त्यांचं जीवन सुरक्षित राहणार, असं या आदिवासींची श्रद्धा आहे. मंदिरात वाघशिळा आहे. वाघशिळा शक्यतो उघड्या आवारात, उभ्या लाकडावर किंवा उभ्या दगडावर कोरलेल्या असतात. येथे वाघशिळेवर मंदिर बांधले आहे. वाघशिळेवर वाघ कोरून वरच्या बाजूला चंद्र सूर्य कोरलेले असतात, याचा अर्थ चंद्र सूर्य अस्तित्वात असेपर्यंत वाघ देवता आमची रक्षा करेल. नेहमीप्रमाणे ह्याही वर्षी हबाले पाड्याला भेट द्यायला गेलो असता पाड्यातील घराजवळून राधा मावशींनी चौकशी सुरू केली. कुठून आलात, का आलात? आमच्यासोबत पहिल्यांदा असं होत होतं. या चौकशीचे कारणही तसेच होते. फिल्म सिटीमधून बनत असलेला सहा पदरी मुलुंड गोरेगाव लिंक रोड, त्यांच्या शेतजमिनीसमोर होणारे वारंवार सर्वे, चालू असलेले रस्त्याचे बांधकाम, फिरणारे कामगार या सर्वांमुळे आपलीही जमीन प्रकल्पामध्ये जाईल का ही मनातील सुप्त भीती. आम्ही बाजूच्याच वस्तीमधून आलो हे कळल्यावर राधा मावशी निर्धास्त झाल्या आणि आमच्याशी मन मोकळ्या गप्पा मारू लागल्या. आम्ही त्यांच्या घरातील पडवीमधील वारली चित्र मोबाईलद्वारे टिपत असताना त्यांचं आमच्याकडे लक्ष गेलं आणि घरामध्ये गेल्या वर्षी मुलीच्या लग्नात काढलेल्या चित्राबद्दल सांगू लागल्या आणि घरात नेऊन आत्मीयतेने चित्र दाखवू लागल्या.
हे तुमच्या लग्नासाठी चित्र काढले. घरात कुठलंही लग्न असेल तर हे चित्र काढल्याशिवाय लग्न होत नाही.
हा, लग्न नाही.
मग का असं काय?
म्हणजे आमच्या देवातच तसं आहे ना.
अच्छा, म्हणजे हे
देव हा हे बनवलं ना तेव्हा लग्न होणार, नाही ते देवादेवी नाही खेळवल्या तर लग्न नाही होणार.
अच्छा अच्छा, म्हणजे ही
देव याच्यावरती एक माणूस असतो, देव खेळवतो तो, तेव्हाच हा देव खेळवतानाच हा शेंदूर बिंदूर लावणार, तेव्हा तो लग्न लावणार, नाही तर असं लग्न नाही लावणार.
हा म्हणजे ही तुमची वारली समाजाची पिढ्यानपिढ्या आलेली प्रथा आहे.
हा हा पिढ्यान पिढ्यान असं आहे.
हा, म्हणजे कुठलंही शुभ कार्य लग्नाव्यतिरिक्त जरी काय असेल तरी हे लागतं.
हेच लाग लग्न असंच लग्न कर केलं तर हेच पेंटिंग लागणार, तेव्हा लग्न होणार.
आणि वर हा
आता समजायचं हे सर्व त्याच्यावर पराणी आहे, हे कासू आहे किंवा मासा आहे, हे सर्व देवच आहे.
हा
म्हणून आता आता सूर्य आहे, हा चांद आहे, सर्वच आहे.
हा हा
वाघोबा देव सर्वात मोठा वाघोबा देव आहे, सर्वात मोठा.
हा
म्हणजे हा हा देव आपले सांगतो ना, इकडे चित्ता आहे तिकडे चित्ता आहे, पण तो चित्ता अलग, वाघोबा अलग असतो. तो माणसाला काय नाही करत, तो येऊन दरवाज्यात बसणार, त्याला पाहिजे तेव्हा येऊन बसणार, पाहिजे तेव्हा उठून जाणार, असं काहीच नाही त्याचा घेऊन.
म्हणजे म्हणजे तुम्ही वाघ येतात ते बघता, पण तुम्हाला त्याच्यापासून काही धोका नाही.
नाही, काय नाही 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 नाहीच आहे ना, मी इथेच जन्म झालेली ना, तर मग मला काहीच धोका नाही आजपर्यंत.
म्हणजे तुम्ही हा अच्छा,
तर मग कशी बोलणार काय ते असं करतात तसं करतात.
म्हणजे तुम्ही
त्याच्या जीवावरती आम्ही इथे पोराला घेऊन आहे.
अरे बाप, किती वर्ष झाली इकडे?
किती वर्ष आता मला खुदला नाहीतरी पंचावन्न वर्ष झाली माझी. माझ्या आई वडिला दोन पिढी गेल्या.
अच्छा, आई वडिलांच्या आधी दोन पिढ्या गेल्या, त्याच्यानंतर तुम्ही, आता तुमची पुढची पिढी, पण अजूनपर्यंत कोणाला काही त्रास नाही.
आई हा दोन पिढी, मी आता तिसरी पिढी, तिसरी पिढी नाही, काय काहीच नाही, काहीच नाही तर अजिबात.
म्हणजे हे निसर्गात सगळे प्राणी आहेत, त्याला तुम्ही देव मानताय.
हा देव, तो देवच आहे दादा. तुम्ही बघा कोणत्या मंदिरात जा, पहिला हा असतो का नाही, वाघोबा असतो का नाही वरती?
हो, असतो असतो असतो.
तो वरतीच असतो ना.
हा
पहिला हा मोठा आहे, यालाच मी जास्ती मानते. त्याच्यानंतर आता समजायचा शंकर देवानेच उपजन सर्व केलेलं आहे, म्हणून तो वाघोया देव मोठा आहे त्याच्यापेक्षा, शंकर देवापेक्षा.
हा. आणि बरं, बरोबर आहे तुमचं, तुमची संस्कृती आहे, तुमची प्रथा आहे.
तुम्हाला कसं वाटतं? हा ते हा ना आपल्या हे बघा, कासू असतो तो पण देव असतो.
आणखी कोणते कोणते प्राणी आहेत ज्याला तुम्ही देव मानलाय? हा, इथे माशाचं पण चित्र आहे.
हा हा तो कासू आहे, माहिती आहे ना कासू?
हा हा मासा.
हा तो मासा आहे.
का
हा
दाखव.
हा कासव आहे ना.
हा हा तो हा हा ते जेव्हा जेव्हा समजायचा पोरीला पोरगा बघायला जातो तेव्हा ते बांधतात चांदूर, इकडनं भात बांधतात, तिकडनं भात बांधतात, ते त्याचा असतो हे जम डमरूच.
हा हा मासा आहे. हे हा म्हणजे सगळ्या तुमच्या रूढी परंपरा ह्या चित्रात दाखवल्या आहेत.
हा
त्या समजावाल का कशा तुम्ही कसं कसं ते लग्नात तुमचे हे होतात ते या चित्राप्रमाणे?
तस तसाच आहे म्हणजे
नाही, तुम्ही सांगाल का म्हणजे चित्राप्रमाणे?
मला नाही माहिती.
हां, तुम्ही सांगाल का म्हणजे कसं एक एक चित्राप्रमाणे कसं?
तेवढं नाही डिटेल जमणार.
ते तेच आहे ना, हे देवच सर्व खेळून
हा,
हां
समजायचा हा सगळ्यात
हां हां सांगा, दाखवा दाखवा.
वाघोबा त्यांचा देव.
हा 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 मोठाच असतो. आणि हा
हे कोण आहेत ते मध्ये हे ते?
तो हा तो मध्ये येतो ना, तो सर्वात त्याला हे बोलतात, भेश्या देव बोलतात.
हां, म्हणजे ज्यांच्यावर देव येतो.
त्याच्या पक्षी जास्त, यांच्या पक्षी सर्वात तो शंकर देवाचा तो चेला बनवलेला आहे.
अच्छा, भेषादेव.
ओके.
हा भेश्या देव, शंकरदेव भेश्या आहे ना,
हां
हा
भेश्या देव तो किती रूप घेतो म्हणून तो भेश्या देव आहे. पण त्याच्यावर आता चित्र काढताना तिथे लिहिलेलं नाही आहे, त्यात मध्ये आहे.
हां, वरती वरच्या चित्रांमध्ये आहे.
तुम्ही काय हा तुमच्या घेतलेलं आहे ना तुम्ही
हां, आणि हे त्या दोन बा मुली दाखवल्यात का कोण आहे ते दोन एकत्र?
ते म्हणजे आता समजायचं आपले पातल घेऊन येतात तर डायरेक्ट घरामध्ये जातात, ते तिथे मुसल धरून अशा उभ्या राहतात आतमध्ये.
हां,
हे बघा पातल घेऊन येतात, आता हे लोक पातल घेऊन आणतात म्हणून तिथे दरवाज्यात उभे आहे.
ओके. हां, ओके.
असं आहे जसं आपले.
आणि ते घोड्यावरून वरात येते का?
म्हणजे ही ही लग्नाची वरात आली आहे.
हा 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 नाही नाही, ते जिथे जिथे आता कोण्याला हांडे ठेवतात मग तिथे नवरा नवरी ठेवून आंघोळ घालतात, ते आहे ते
हां, म्हणजे पूर्ण लग्नाचं चित्रीकरण आहे. आणि ते मध्ये ते मांडव आहे का ते ते हां हो,
असं बनवलं आहे.
ते ती चटई का?
ती शिडी,
नाही, ह्या सगळ्या त्यांच्या शिडी
नाही नाही नाही, खालची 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 घोड्यावरून वरातीच्या वरती फणी आहे, म्हणजे लग्नाला लागणाऱ्या वस्तू.
हा नाही ती फणी, फणी तो हा म्हणजे ते फणी पण देवा ती त्यात मध्ये आहे, तुम्ही काढलेला आहे ना आता, यात मध्ये सर्व आहे बघा.
वरती झाडू का? हां हां, त्याच्यामध्ये.
आहे.
आणि ते वरती आहे ते शिडीच्या वरती आहे ते काय तुम्ही तुमचे डोंगर
मग नंतर तुम्ही येऊन मला हे नाही डोंगर नाही दादा, ते मंदिर आहे ते,
मंदिर आहे.
मंदिरात दाखव.
आणि ते बाजूला आहे ते शिडीच्या वरती आहे ते डमरू आहे.
ते डमरू, हा ते डमरू बनवलेलं आहे असं.
ओके.
आणि त्यातमध्ये आहे ते सर्व आपल्या मोराच्या कुच्चा बिच्चा आहे सर्व ते.
मोराच्या पुच्छा कुठे आहेत?
यातमध्ये नाही आहे तो कुच्चा, त्यातमध्येच आहे.
हां, त्याच्यामध्ये काढलं आहे इथे जागा.
हा यात नाही आहे.
हां, मोराचा पुच्छा तुमच्याकडे म्हणजे भरपूर वेळा बघितलं आहे मी काढतात.
हा
मोरा मोराचं चित्र असतं पण इथे नाही दिसलंय मला.
हा चित्र म्हणजे ते काय मोराचं पीस आहे ना, ते
पीस आहे.
हां, ओके. लग्नाला लागतं का तुमच्या?
लग्नाला लागत नाही ते, पण हे कुच्चा पाहिजेच घरात मध्ये.
हां, ओके, म्हणजे शुभ मानलं जातं मोराचा हे.
हा आणि सर्व दादा सर्व आपले लोक सर्व सर्व दुनियात सर्व पापी आहे, पण हा सत्य आहे मोर.
हा मोर.
त्यांच्या माहितीनुसार लग्न कार्यात वारली चित्र काढल्याशिवाय लग्न कार्य पूर्ण होत नाही. चित्रात एकंदर त्यांच्या लग्नविधी साकारलेला असतो. लग्नविधीत काढलेल्या वारली चित्राला लग्न चौक म्हणतात. हा एक विधी असतो. या चौकात लग्न चौक आणि देवचौक असतो. लग्नघरी एक दोन दिवस आधी चौक लिहिला जातो. येथे चौक काढणे नाही तर लिहिणे हा शब्द प्रयोग केला जातो. सवाष्ण स्त्री देवाच्या नावाने घराच्या भिंतीवर पहिली देवरेख ओढते. नंतर नवरा नवरीच्या नावाने रेख ओढली जाते. वारली समाजातील महिला शेतीचे हंगाम, सण उत्सव अशा प्रसंगी भिंतीवर वारली चित्रे काढतात. गेरूने सारवलेल्या भिंतीवर तांदळाच्या पिठात मोहोच्या झाडाचा चीक टाकून बहारी म्हणजे बांबूच्या काडीने अथवा खादीच्या काडीने चित्रे काढतात. त्रिकोण, गोल आणि आयत या भौमितिक आकृतींचा प्रामुख्याने वापर वारली चित्रकलेत केलेला पाहायला मिळतो. तारपा हे पारंपरिक वाद्य वाजवणारा पुरुष मध्यभागी उभा असून त्याच्या भोवती गोलाकार रचनेत नृत्य करणारे स्त्री पुरुष अशी चित्रे वारली पद्धतीत विशेष करून आढळतात. वारली जमातीने आपल्या निसर्गातील आजूबाजूला वावरणारे प्राणी, पक्षी यांना चित्रात प्रामुख्याने स्थान दिले आहे. मोर यांचा पवित्र आणि शुभ पक्षी चित्रात असतो. त्याचबरोबर विंचू, मासा, कासव आणि इतर वन्य पक्षी, प्राणी, झाडे, डोंगर, भात, शेती, शिकार, त्यांचे देवदेवता आणि मंदिरं चित्रात काढले जातात. सर्वात वरचं स्थान असतं ते त्यांच्या वाघोबा देवताचं.
हक्क मिळवण्यासाठी वोट बँकेची ताकद आणि दुःखाला टीआरपीची झालर नसेल तर सध्याच्या दुनियेत तुमच्या समस्या आणि दुःखांची कोणी दखल घेईल ही शक्यताच कमी. मुंबईत तुरळक पसरलेला नेतृत्वहीन आदिवासी समाजाकडे ना मतांचा आधार ना मीडियाचं लक्ष, त्यामुळे समाजाच्या समस्या अनेकदा दुर्लक्षित राहिल्या. स्वतःच्याच पिढीच्या जागेत त्यांचे पाडे नामशेष झाले आणि आदिवासी समाज आपलं अस्तित्व गमावून बसला. फिल्म सिटीच्या राखीव जंगलात तग धरून राहिलेला हा बालेपाडा आणखी किती वर्ष तग धरतो हे काळच ठरवेल.